शिरसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ आरतीताई संदीप भोईर विजयी झाल्याबद्दल त्यांचे आणि सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समीर जगन्नाथ गुरव. निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज. निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त. श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी 8888912222.
शिवसेनेने पालघरमधून राजेंद्र गावित यांना तर साताऱ्यामधून नरेंद्र पाटील यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. हे दोन्ही उमेदवार भाजपचे असून भाजपने हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेला सोडताना त्यातील उमेदवार मात्र आपलेच राहतील ही खेळी केल्याचे बोलले जाते. आज पालघरचे भाजपचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनी शिवबंधन बांधले. ते पालघर मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी युती करताना भाजपने शिवसेनेला 23 जागा दिल्यात. 23 पैकी 21 ठिकाणी शिवसेनेने उमेदवार जाहीर केलेत. मात्र पालघर आणि साताऱ्याबाबत शिवसेनेने निर्णय राखून ठेवला होता. त्यानंतर आता सूत्रे फिरली असून साताऱ्यातून माथाडींचे नेते नरेंद्र पाटील यांना आणि पालघरमधून भाजपचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. आज मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत राजेंद्र गावित यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेकडून गावित यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान चिंतामण वनगा यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत शिवसेनेकडून श्रीनिवास वनगा आणि भाजपकडून राजेंद्र गावित यांच्यात लढत झाली होती. त्यामध्ये गावित यांचा विजय झाला होता. मात्र पोटनिवडणुकीत पराभव झाल्यानंतरही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सार्वत्रिक निवडणुकीत श्रीनिवास वनगा यांनाच उमेदवारी दिली जाईल असे जाहीर केले होते. मात्र आता शिवसेनेने गावित यांना उमेदवारी देऊन वनगा यांचा पत्ता कट केलाय.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.